नमस्कार, मी साजन ओहोळ.
नमस्कार.
आज आपण अ, बुलढाणा जिल्ह्यातील चिखली या तालुक्यात आलेलो आहोत. शेवाळे सरांच्या माध्यमातून आपण अ, साहेबांना समर्थ सक्सेस लाईफचं सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटॅमिक्स कॅप्सूल त्यांना काही त्रास होतो त्यासाठी आपण दिलं होतं. तर सरांना विचारूया की या औषधामुळे त्यांना काय काय फरक पडलाय. नमस्ते सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव श्यामप्रकाश नारायण गायकवाड.
गायकवाड. अ, साहेब, हे औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
हे औषध घेण्या अगोदर मी मला चालता येत नव्हतं.
हां.
एकदम उभं राहायचं, एका पायावर कपडे घालायचे ते एका पायावर उभं राहावं जमत नव्हतं.
हां.
आज मी हे औषध सहा महिने झाले मग घेतो.
खूप दोन्ही पण तुमचे बॉल फ्यूज झाले होते.
माझे दोन्ही बॉल ऑपरेशन सांगितलं होतं, दोन्ही बॉल खराब आहे.
हां. मग
आणि हे औषधीमुळं माझं आता ते सर्व पद्धतशीर झालं.
या औषधाने तुम्हाला चांगला फरक पडलाय. हे औषध घेतल्यानंतर किती दिवसात फरक पडला तुम्हाला सर?
एकदम चांगला. हे ताबडतोब एका महिन्यात चांगला फरक पडला आणि आता माझा तर एकदम शंभर टक्के फरक आहे.
आता तुम्ही वा, इथं आता तुम्ही चालू शकताय, उठू शकताय, सगळं टू व्हीलर पण आता तुम्ही चालवताय, बरोबर?
चालू. हो. हो, बरोबर.
आता ह्या औषधाविषयी सर इतर लोकांना काय सांगताल ज्यांना खूप दुखीचा त्रास आहे, त्यांना काय मेसेज द्याल तुम्ही?
मी हे सांगेल की हे शंभर टक्के यशस्वी आहे. हे औषध घेतल्यानं कोणताच आपल्याला त्रास होणार नाही, दुखणं कोणतंच राहणार नाही.
दुखण्याचा कुठलाही त्रास होणार नाही.
आता हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी चालतो फिरतो सगळं, नाही तर मला उठता येत नव्हतं जागेवरून.
ओके. आता साहेब, तुम्हाला खूप दुखीचा रिझल्ट आला म्हणून आपण मॅडमला एक शुगरसाठी औषध दिलं होतं. अं, मॅडम, त्या शुगरच्या औषधाविषयी तुम्ही काय सांगताल? श- आ, शुगरचं आपलं औषध घेण्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता? शुगर किती होती तुमची जेवणाच्या नंतर?
माझी शुगर शु औषध घेण्याआधी दोनशे म्हणजे अडीचशेपर्यंत होती.
अडीचशे पर्यंत.
आता दोन बॉटल घेऊन झाल्या माझ्या शुगर शुगर या औषधीच्या.
शुगरचे बॉट हां, चौथी तर बॉटल बॉटल घे बरं.
आता
हां,
या दोन बॉटल घेणं झाल्या माझ्या गोळ्यांच्या.
ओके.
आता माझी शुगर एकशे तीस आहे.
वा, आता दोनच महिने झालं, दोन
वा.
दोन महिने एकशे तीस एकशे तीसवर आली.
महिन्यात अडीचशेची शुगर एकशे तीस वर आली. ओके, शुगरसाठी औषध आपलं जबरदस्त आहे.
हो.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.